मी प्रवीण जाधव, नाशिक रोड ब्लॉकर. एक मिनिट, हा, एक मिनिट, एक मिनिट. बघा गच्ची कशी पकडताय बघा. बघा, एक मिनिट, हा हा, एक मिनिट, हा बघा.
ये ऑफिस.
हा, हे बघ, हे बघ. थांबा थांबा, मी लाईव्ह या, लाईव्ह आहे, पहिलेच सांगतोय. मग सोडा ना. हे बघा, हे बघा, हे बघा कसं करताय बघा, बघा माझ्यासोबत कसं करताय. मी नाशिक रोडला पाहुणे सोडवण्यासाठी आलो होतो, त्यांच्या समोर गाडी लावली तरी. अहो, तुम्ही हे काय करताय? हे काय करताय असं? हे असं काय करताय पण?
कॅमेरा.
अहो हा, मी आहे ना, मी कुठं ना अहो. नमस्ते, मी नाशिक रोड स्टेशनवरून लाईव्ह. सकाळी मी रिलेटिव्हला सोडायला नाशिक रोड स्टेशनला आल्यानंतर माझ्यासोबत खूपच चुकीची गोष्ट घडली, त्याचा मी खूप निषेध करतो. मी ज्या ठिकाणी आज गाडी पार्किंग केली त्या ठिकाणी RPF constable असताना त्यांच्यासमोर मी गाडी पार्क केलेली आहे. ते रेल्वे प्रशासनाच्या व्हिडिओ कॅमेऱ्यामध्ये कैद झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर गाडी पार्क केली, मी रिलेटिव्हला स्टेशनला सोडल्यानंतर मी परत गाडी घेऊन जाण्यासाठी घरी निघालो. त्यावेळेस तोच कॉन्स्टेबल मला कुठल्याही प्रकारची कल्पना न देता डायरेक्टली मला बोलला की तुम्हाला आमच्या ऑफिसला यावं लागेल आणि फाईन भरावं लागेल. तर मी त्याला फक्त एवढंच विचारलं की मी तुमच्या ऑफिसला का येऊ? मी तर तुमच्या समोर गाडी पार्क केली होती आणि गाडी पार्क केल्यानंतर तुम्ही मला त्याबद्दल कल्पना देण्याची आवश्यकता होती की इथे गाडी पार्क नका करू, तुम्ही दुसरीकडे पार्क करू शकता. आणि त्या ठिकाणी बघितला तर नो पार्किंगचा बोर्ड पण नाही आहे. त्यामुळं प्रत्येक जो येणारा व्यक्ती असेल तो तिथेच गाडी पार्क करतो आणि ती व्यक्ती प्रत्येक व्यक्तीकडून काहीतरी पैसे खातं असं मला एक दोन जणांनी आता इथे बाहेर सांगितलं की 1000 रुपयाची पावती पाडली, 500ची पावती पाडली. मग हे सरासर चुकीचं आहे. आणि मी त्या व्यक्तीला सांगितलं की मी ऑफिसला येणार नाही, मी ऑफिसला का येऊ? मी तर तुमच्यासमोर गाडी पार्क केली आहे आणि गाडी पार्क केल्यानंतर तुम्ही याच्याबद्दल मला कल्पना देण्याची आवश्यकता होती की गाडी इथे पार्क नका करू. तुम्ही मला कुठल्याही प्रकारची कल्पना न देता डायरेक्टली मला बोलतायत ऑफिसला चला, आणि ऑफिसला चालला बोलल्यानंतर मी येण्यास नकार दिल्यानंतर तुम्ही डायरेक्टली माझ्या अंगावर धाव घेतात आहे, डायरेक्टली मला धक्काबुक्की करतात आहे. हे कितपत योग्य आहे? हां, रेल्वे प्रशासनाला माझी नम्र विनंती आहे की ही गोष्ट कुठंतरी थांबली पाहिजे आणि ह्या गोष्टी जी सकाळी माझ्यासोबत घडलेली आहे याचा मी जाहीर निषेध करतो. धन्यवाद.